आता आम्ही चाललेले आहे, तयारी वगैरे झालेली आहे. तर साडी बघा मी ही घातलेली आहे, साधे आणि सिंपलच घातलेली आहे, कारण आता पाऊस आहे बाहेर. हाय हॅलो, मी मनीषा. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या दहा वाजलेले आहेत. परत एकदा माझ्या यूट्यूब मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस आहे गुरुवार. तर हा व्हिडिओ आहे तुम्हाला गुरुवारचा येत आहे, कारण एक जणाच्या घराची पूजा होती ना, त्या पूजेला गेलेलो होतो. मग तिथून घरी यायला आम्हाला रात्रीच्या अकरा वाजल्यात. दिवसभरामध्ये खूप सारी कामं करून घेतली, दुपारची एडिटिंग करून घेतली, तुम्हाला व्हिडिओ पाठवला, त्यानंतर मार्केटला सुद्धा गेली. आता कपडे मी हातानेच धुतलेले आहेत, मिशनला फक्त वाळवायला लावणार आहे, सुकवायला लावणार आहे, कारण आता कसा पावसाळा चालू झालेला आहे, पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे सुकना झाले ते. हातानं जर पिळीत ना तर कपड्यातलं पाणी पूर्ण असं निघून जाईना, त्यामुळे मी आता मिशनला लावणार आहे, म्हणजे चांगली सुकली जातात आणि दुसऱ्या दिवशी थोडीफार ओली राहतात, ती फॅनखाली वरच्या हॉलमध्ये टाकते मी. आता मिशनला लावणार आहे वर नेऊन, म्हणजे चांगली सुकली जातील. तर बाहेर बघा किती काळोख आहे, अंधार आहे, घरामध्ये लाईट लावल्याशिवाय दिसनाच झाल्या. आता थोडा पाऊस उघडलेला आहे. तर आता ना बारा वाजलेले आहेत. विघ्नेशच्या स्कूलची तयारी करायची चाललेली आहे. त्याचं सँडल आहे ते बाहेर ड्रावरमध्ये ठेवलेलं होतं ना, ते घेऊन आलेले आहे मी. तर थोडंसंच पाणी आहे पावसाचं, ते माझ्या डोक्यावरती पडलं. एवढे थेंब गार लागत होते ना, आता थंडी वाजून आल्यागत असं झालं लगेच. गार पाणी असतं आताच्या पावसामध्ये. तर टिफिनसुद्धा विघ्नेशचा भरायचा होता, तो भरून घेते आता आणि त्याला बॅगमध्ये ठेवाय देते. विघ्नेश टिफिन भरते ह्याच्यात बॉटल, आणि बॉटल कुठे आहे? तर बॉटल भरल्या बघ, कट्ट्यावरती होती, घे होते. ग्लास नाही घेतला तरी पाणी पी, छोटी एवढी बॉटल घेतल्या पुरेल का? विघ्नेश भिजू नको पावसामध्ये. तर विघ्नेश ना आता स्कूलमध्ये चाललेला होता, तर सँडल काढून मी दिलेलं होतं ना, ते थोडंसं सँडल भरलेलं होतं, म्हणून म्हटलं जा धू जात सँडल. तर तुम्हाला दाखवतोय पाणी घेतलेलं आहे, मग बंद मला हसू येत होतं. <laughs> आणि नंतर त्यानं सँडल आहे ते धुवून घेतलं. आणि छत्रीसुद्धा तुमच्या दादांना म्हणजे माझ्या मिस्टरांना द्यायची होती, कारण पाऊस आज खूपच आहे, त्यामुळे छत्री काढावीच लागणार आहे. तर बघू छत्री काढलेली आहे, आहे का व्यवस्थित बघूया. तर छत्री तर आपण पावसाळा संपला की व्यवस्थित ठेवलेली आहे, धुवून सुकवून. माझ्या छत्र्या ना मस्त दोन तीन वर्ष टिकतात. एक छत्री तर आहे माझ्याकडे, मला वाटतं सात ते आठ वर्ष झालं असेल, कारण तारा त्याच्या चांगल्या आहेत आणि मोठी छत्री आहे, त्यामुळे खूप छान टिकलेली आहे. आणि ह्या हलक्या फुलक्या असतात ना, त्या दोन वर्ष तरी टिकतात.
व्यवस्थित धुवून सुकवून ठेवल्या ना तर चांगल्या टिकतात. जर त्याचा कपडा जर खराब असेल तरच फाटतात, नाही तर चांगल्या टिकल्या जातात. आता विघ्नेशची स्कूलची तयारी झालेली आहे, चाललेला आहे पप्पांच्या बरोबर तो. पप्पा कामावर जाणार आहे, तिथून त्याला स्कूलला घालवणार आणि तिथूनच कामावर जाणार आहेत ते. तर विघ्नेशच्या स्कूलच्या बॅगमध्ये ना रेनकोटसाठी पिशवी ठेवत्या, कारण त्याच्याकडे पिशवी नव्हती म्हणून म्हटलं मम्मी मला पिशवी ठेव माझ्या स्कूलच्या बॅगमध्ये. मग ठेवलेली आहे आता, त्यातून जर पाऊस आला कॅरी बॅगमध्ये ठेवू शकतोय, नाही तर मग स्कूलची बॅग आहे त्यामध्ये जर असाच ठेवला ना रेनकोट तर सगळी बुक्स आहेत ती भिजून जातील. त्यामुळे तो आता म्हटला कॅरी बॅग दे, दिलेली आहे. तर सांगितले त्याला रेनकोट जर भिजला तर त्या कॅरी बॅगमध्ये ठेवून आण, तर म्हटलं आणतो. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या मराठी यूट्यूबवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आता साडेबारा वाजलेले आहे, सर्वांना गुड इव्हनिंग, कारण बारा वाजून गेलेले आहेत. विघ्नेश पण स्कूलला गेला. आता सकाळपासून खूप सारा पाऊस आहे, सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तुम्हाला मी बाहेर दाखवणारच आहे. आता थोडा कमी आलेला आहे पाऊस, नंतर सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे त्यांनी, ते बारा वाजता थोडासा कमी कमी, आता थोडा जास्तच कमी आलेला आहे, थोडा एकदम नॉर्मल आहे फक्त. तर तुम्हाला दाखवते बाहेर पाऊस कसा आहे, किती आहे तो. आता सर्व घरातली कामं आहे ती पटपट आवरून घ्यायची, कारण माणसं घरात असल्यानंतर काहीच सुचत नाही. मला आवरून घेते पटपट. आणि दुसरं पण मला काम आहे, म्हणजे एडिटिंगचं पण काम आहे मला, ते पण आवरून घ्यायचं आहे. तर चला तुम्हाला पाऊस दाखवते अगोदर आणि नंतर मी कपडे सुकत घालायला जाते. पाऊस आता काही जास्त नाही आहे, पण ढगाळ वातावरण आहे. वरती दाखवते बघा, एकदम काळं काळं झाले ना ढग सगळे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. थोडा पाऊस आहे आता. सकाळपासून सगळी आमची सोसायटी आहे ती धुवून घालवली. जेवढी उन्हाळ्याची बसलेली होती ना धूळ, ती सगळी धुवून गेली. तर चला आपण कपडे सुकत घालून येऊ. आता इकडे मिशनीला जे कपडे लावलेले होती ना पिळायला, ती चांगली सुकलेली होती, ते आता आपण सुकत टाकायचे आहेत. तर कपडेसुद्धा भरपूर असे निघत आहेत. रोज माझे कपडे नाही म्हटलं तर एक टप असतोच असतो, कारण पुसायची दोन कपडे, लादी पुसायचे एक कपडा, गॅसपाशी दोन कपडे, त्यानंतर आपली सर्वांची, आणि गरमी आहे त्यामुळे मुलं एकदा दोनदा आंघोळ करतायत त्याची. तर पाणी पण टाकीत चेक केलं किती आहे ते, थोडंसंच राहिलेलं आहे आता. तर पाणीसुद्धा खूप कमी येते, त्यामुळे मी चेक करून घेतलं. कपडेसुद्धा ठेवायची होती, धुवायची नव्हती पाणी कमी आहे म्हणून. पण किती दिवस ठेवायची, रोज रोज ठेवायची म्हटल्यानंतर धुवायची कधी कपडे. तर म्हटलं काही नाही, पाणी संपलं तरी चालेल, पण आज तर कपडे मी धुणारच म्हणून धुवून टाकले. ती टब भरलेला आहे पूर्ण आणि खाली आणि थोडीशी राहिलेली आहेत, पण ती काय आज धुतलेली नाहीत, कारण म्हटलं पाणी संपलं की मग कुठं जायचं म्हणून नाही धुतलेली. आता मी सर्व कपडे सुकत घालून घेते.
तर ही सर्व आता कपडे सुकत घातलेले आहेत बघा. आता पावसाळ्याचा सुकायचाच वनवा आहे कपड्यांचा, सुकतेत का नाही काय माहीत. तरीसुद्धा संध्याकाळनं आता खालच्या हॉलमध्ये टाकाय पाहिजेत, तेव्हाची सुकून जातील, आता सुकणार नाही. तर बघा ढगाळ वातावरण पूर्ण झालेलं आहे, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे, सगळं काळं काळं दिसतंय. आता कपडे वगैरे सुकत टाकून आली. आता कचऱ्याची पण गाडी आलेली आहे, कचरा टाकून येते अगोदर. सर्व भिजली, बाहेर गेली कचरा टाकाय. खरं थोडा मोठा पाऊस आलेला आहे आज, मोठा म्हणजे मोठाच पाऊस चालू आहे सकाळपासून. सगळी माझी केस भिजून गेली, पुसून घेते ना तर आजारी पडायची. कपडे सुकायला टाकाय गेली ना त्यावेळेला कचरा गाडी आलेली होती. पटपट कपडे सुकायला घातली, त्यानंतर खाली येऊन कचरा टाकून आली. आता लादी तेवढी राहिलेली आहे पुसून घ्यायची, ती पण पुसून घेते आता. तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की लादी मी कशानं पुसते, तर पाण्यामध्ये खडा मीठ टाकून ना त्यामध्ये गोमूत्रसुद्धा टाकते. आणि जर माशा किंवा मच्छर आपल्या घरामध्ये खूप सारे असले ना तर आपण त्यामध्ये भीमसिंग कापूर टाकायचा आहे. त्याच्या वासाने ना माशा मच्छर मरतात आलेले घरात किंवा वासाने येत पण नाहीत. पण हा उपाय खूप छान आहे. आणि गुरुवारची, शुक्रवार, मंगळवार ह्या तीन वाराला तर लादी आहे ना मिठाने हमखास आपण पुसून घ्यायची, म्हणजे नकारात्मक शक्ती असते ना ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये पसरली जाते. मिठाच्या पाण्याने पुसल्याने लादी खूप चांगला फायदेशीर हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. आता लादी वगैरे पुसून झालेली आहे. त्यानंतर कपडे पण सुकत घातली, तर तोवर कचऱ्याची गाडी आलेली, कचरा टाकला. आता भांडे घासायची राहिलेली आहेत, ती भांडे घासून घेते, म्हणजे सर्व काम माझं आवरलेलं आहे. लादी मी मागं ठेवली होती कारण सर्वजण घरामध्ये असली ना तर लादी पुसताना सगळे पाय उठले जातात, त्यामुळे म्हटलं सगळी गेल्याच्या नंतरच लादी पुसायची. तर आता पुसून घेतली लादी. जेवायचं पण होतं मला, पण भूक काही नाही आहे. सकाळी मी एक चपाती खाल्ली होती, त्यामुळे काय मला भूक नाही आहे. तर ओंकार आला ना, येणार आहे तो सव्वा तीन वाजता येईल, त्यावेळेला मग थोडंसं त्याच्याबरोबर जेवणार आहे. आणि आपल्याला त्यासोबत मार्केटला पण जायचं आहे, दुपारी काम आहे, ते तुम्हाला मी सांगणारच आहे काय काम आहे, मार्केटला जायचं आहे ते. तर चला मी आता भांडे घासून घेते, त्यानंतर मला एडिटिंग करायची आहे. ओंकार येईपर्यंत मी एडिटिंग करून घेते.
शेगडी मी सकाळीसुद्धा पुसलेली होती, पण आता कसं जेवण जेवलो आम्ही सर्वजण, तर आपण भाकरी गरम करतो, शिळी असती किंवा भाजी वगैरे सांडलेली असती, थोडी भात वगैरे घेता वेळी सांडलेला असतो. हे काय खरकट असतं ना, त्यामुळे मच्छर माशिया ह्या येतात आणि रोगराई वाढवून जातात. त्यामुळे आपला किचन ओटा क्लीन स्वच्छ धुवून पुसून खरकटं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं असावं, म्हणजे रोगराई आपल्या घरामध्ये वाढत नाही. आता किचन पण मी धुवून घेते, क्लीन करून घेते स्वच्छ सगळा. आता सर्व काम झालेलं आहे, भांडी वगैरे घासून घेतली. आता मला एडिटिंग करायचे आहे, तर चला मी एडिटिंग करून घेते आता. हा बघा विघ्नेश आलेला आहे स्कूलमधून. रेनकोट काय म्हणलास विघ्नेश?
काय नाही.
स्कूलमध्ये राहिला मग?
नाही. आणलंय.
आज एक्झाम झाली का विघ्नेशची?
हा.
आता विघ्नेश वगैरे स्कूलवरून आलेला आहे, त्याला चहा बिस्किट दिलं. त्यानंतर मी तयारी सुद्धा केलेली आहे. आता मार्केटला जाऊन येते. दुपारी तुम्हाला बोलली होती मला मार्केटला जायचं आहे, तर चला माझ्यासोबत तुम्ही पण जाऊन येऊ आपण मार्केटवरून. चला आता मी मार्केटमध्ये पोहोचलेले आहे. तर या दुकानामध्ये आपल्याला गिफ्ट घ्यायचं होतं, ते घेतलं. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणारच आहे मी काय गिफ्ट घेतलेलं आहे ते. तिथून पुढे आली, त्यानंतर मला वटपौर्णिमेसाठी जे काय साहित्य लागणार होतं ते घेतलं. मार्केटमध्ये बघा किती गर्दी आहे, कारण उद्या वटपौर्णिमा आहे ना, तर सर्व लेडीजच आलेले आहेत. कारण वडाच्या झाडाला आपलं आपण पूजा करतो, तर वटीचं सामान वगैरे जे काही साहित्य वस्तू असतात ना ते लागणार आहेत, ते आणण्यासाठी सर्व लेडीजच आलेल्या होत्या. तर खूप सारी गर्दी होती. तर आम्ही आता घरीसुद्धा जाणार आहे. मार्केटवरून आलेले आहे, तर तुम्हाला म्हटले होते गिफ्ट आणायला चाललेले आहे, पूजेला जायचं आहे का, ओळखीच्या ताई आहेत त्यांच्या घराच्या पूजेला जायचं आहे, त्यामुळे मी गिफ्ट आणायला गेलेली होती. तर काय गिफ्ट आणलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा गिफ्ट आणलेलं आहे. त्याचं झाकण तर एवढं जाड आहे ना, खूपच जाड आहे आणि डब्बा सुद्धा खूप जाड आहे. म्हटलं द्यायचं तर चांगलं द्यायचं, हलकं फुलकं देणं आणि मग लगेच तुटून जाणं ते योग्य नाहीये, म्हणून म्हटलं चांगलं द्यायचं द्यायचं आहे तर आपल्याला.
ज्यांना गिफ्ट द्यायचं आहे ना त्यांच्या घराची आज पूजा आहे, त्यामुळे हे गिफ्ट आणलेलं आहे, त्यांना गिफ्ट ही द्यायचं आहे. तर जाणार आहे मी थोड्या वेळाने पूजेला सुद्धा. त्यानंतर आता उद्याला आपल्याला वटपौर्णिमा आहे ना, मग ते पण सामान लागणार आहे. तर हा डहाळा सुद्धा घेऊन आलेले आहे वडाचा, कारण जर उद्या पाऊस, आजपासून खूप पाऊस लागतोय बाहेर, आणि उद्या जर जास्त पाऊस असला तर मी घरातच पूजन करणार, पाऊस जास्त नसला तरच मी पूजन करायला जाणार आहे. तर म्हटलं जास्त पाऊस असला तर घरीच पूजन करायचं, त्यामुळे हा मी ढाळा घेऊन आलेले आहे. त्यानंतर ही विड्याची पानं सुद्धा घेऊन आलेले, ही विड्याची पानं लागतात आमच्या इकडे. त्यानंतर धागा, त्यानंतर ओटीचं सगळं सामान, त्यानंतर हे सर्व आंबे आहेत, आंबे सुद्धा ओटीमध्ये घातले जातात, त्यामुळे आणलेले आहेत. आता ह्यामध्ये काढून ठेवते. वटपौर्णिमेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू होत्या त्या आणायच्या होत्या आणि त्यानंतर गिफ्ट सुद्धा मला आणायचं होतं. तर गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आम्ही चाललेले आहे, तयारी वगैरे झालेली आहे. तर साडी बघा मी घातलेली आहे, साधी आणि सिंपलच घातलेली आहे, कारण आता पाऊस आहे बाहेर, त्यामुळे म्हटलं साधीच असू दे म्हणून साधीच साडी घातलेली आहे. तर जाऊन येत आता पूजेला, तर चला. आता अकरा वाजलेले आहेत, आम्ही आत्ता हे चालू, तिथले काही शूटिंग वगैरे काय केली नाही, तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.